समुद्र कुणाच्या बापाचा नाही, तो आमच्या हक्काचा आहे आणि याच हक्कासाठी आज पुन्हा एकदा पालघर पेटलंय. एकच जिद्द, वाढवण बंदर रद्द करण्याची. गेल्या अनेक वर्षांपासून शांत मार्गाने, लोकशाही मार्गाने आपली भूमिका मांडूनही आवाज ऐकला गेला नाही, म्हणून आज तो आवाज थेट रस्त्यावर उमटलेला पाहायला मिळतोय. केंद्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी वाढवण बंदर प्रकल्पासाठी जोड रस्त्याच्या कामाकरता समुद्रकिनाऱ्यालगत माती आणि मुरुम घेऊन जाणारे ट्रक वरोरजवळ स्थानिकांनी अडवले. मातीचा प्रत्येक ट्रक म्हणजे समुद्रावरचा अन्याय आणि भूमिपुत्रांच्या अस्तित्वावरचा घाला, असा ठाम आरोप आंदोलकांचा आहे. ट्रक समोर उभं राहत वाढवण बंदर रद्द करा, समुद्र आमचा आहे, विकास करा पण तो शाश्वत करा, अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. या आंदोलनात महिलांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग दिसून आला. घरात बसून नाही तर अन्यायासमोर उभं राहून महिलाही आज या संघर्षाची धार बनल्या आणि आंदोलकांचा थेट आरोप आहे, सरकारांना जनतेची भीती वाटते म्हणूनच पोलीस पुढे केले जातात. हा केवळ आरोप नाही तर वर्षानुवर्षांच्या संघर्षातून आलेली वेदना आणि संताप आहे.